आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. राहता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे गेली आठ वर्षापासून वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन केलेल्या झाडांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाप्रसंगी प्रांताधिकारी माणिकराव आहेर, गटविकास अधिकारी जालिंदर पठारे, समाज प्रबोधनकार भाऊ थोरात, मुख्याधिकारी वैभव लोंढे, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, राहता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, सर्जेराव मते, प्रदीप बनसोडे, भानुदास गाडेकर, संदीप डांगे, प्राचार्य प्रमोद तोरणे, योगगुरू सुरेश भिंगारदेवे, अरुण मोकळ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत धुमधडाक्यात वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांचा साईयोग फाउंडेशनद्वारे फेटा बांधून साई शाल देऊन सत्कार करण्यात आला. या झाडांना तिरंगी रंगाचा पट्टा मारून रांगोळी काढून फुगे बांधून सजवण्यात आलं होतं. महिला सदस्यांच्या राज्यस्तरीय वास्तुशास्त्र हस्ते वृक्षाचं औक्षण व पूजन करून चिमुकल्यांच्या हस्ते केक कापून या झाडांचा अनोखा वाढदिवस साजरा करण्यात आला. वृक्षांची सजावट तेथे लावलेल्या फ्लेक्सने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. कदंबाची सर्व झाडे वृक्षदाते कैलासवासी अमोल जोशी वाकडीकर यांनी दिले असून यावेळी त्यांची स्मरण करण्यात आलं. प्रसंगी भाऊ थोरात, प्रांताधिकारी माणिकराव आहेर, मुख्याधिकारी वैभव लोंढे, प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, कैलास बापू सदाफळ, सर्जेराव मते, प्रमोद तोरणे, अरुण मोकळ आदी मान्यवरांनी फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. यावेळी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन करण्यात मोलाचं सहकार्य करणारे मनोज पिपाडा, प्रभाकर नावकर व साईयोग फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष संजय सदाफळ, माजी नगरसेवक विजय सदाफळ, ॲडव्होकेट अमोल डांगे, मुन्ना सदाफळ, मुन्नाभाई शहा, रावसाहेब गाडवे, डॉक्टर रवींद्र घोगरे, डॉक्टर मनोज कुलकर्णी, डॉक्टर प्रकाश आदक, अशोक पवार, प्रवीण डुगरवाल, भारत दबंगे, दत्तात्रय धनवटे, मिलिंद बनकर, माजी नगरसेविका सौ अनुराधा तुपे, डॉक्टर अंजली पानगव्हाणे, आशा पिपाडा, सुष्मिता चव्हाण, उज्ज्वला गाडेकर, नीलम चेनुके, माधुरी माळवे, वैष्णवी पिपाडा तसेच ओम साई योग फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळासाहेब गाडेकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी मांडलेत.
मागील पंधरा वर्षापासून सातत्याने साई योग योगा फाउंडेशनच्या माध्यमातून अतिशय अभिनव असे उपक्रम राबवले जात आहेत. त्यानंतरच त्यांनी स्वच्छता ही मोहीम हाती घेतलेली आहे. दर रविवारी सर्व सदस्य अतिशय मनापासून अ, स्वच्छता अ, करत असतात. एक दोन वेळेस डॉक्टर साहेबांसोबत जाण्याचा योग आला. अतिशय ज्या ठिकाणी आपण अ, घाणेरड्या ठिकाणी सुद्धा जाऊन आणि ती कुठलीही हे न बाळ बाळगता स्वच्छता ही सदस्य करत असतात. की प्राणायामच्या माध्यमातून ऑक्सिजन कसा घ्यावा, प्रा प्राणवायू कसा घ्यावा हे योग मंडळ शिकवतं. त्याशिवाय ऑक्सिजन निर्मितीचं देखील हे काम हे योग मंडळ करतं असं मला वाटतं. मी या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
बऱ्याच गोष्टी रिपीट झाल्या, पण त्या रिपीट करण्याचं कारण बी तसंच आहे. कोणतं पण कार्य असो किंवा सुरुवात असो, लोक चेष्टा करणारच आहे, पण ते निरंतर पंधरा वर्ष चालू ठेवणं ते डॉक्टर साहेबांनी त्यांच्या कर्तृत्वातून किंवा संघटन कौशल्यातून आणि तुमच्यासारखे सहकारी त्यांना लाभले म्हणून हे कार्य निरंतर चालू आहे. आणि तसंच त्याच अनुषंगाने जे झाडं लावले त्यांचा बी आठवा वाढदिवस हे त्यांच्या कार्याचं प्रतीक आहे, तुमच्या सर्वांच्या कार्याचं प्रतीक आहे. तुमच्या सर्व या कार्याला मी नगर परिषदेच्या वतीने, राहता शहराच्या वतीने शुभेच्छा देतो.
नरकाचं दार उघडत असतं. साई योगा ग्रुपच्या माध्यमातून, साई योगा ग्रुपच्या माध्यमातून की किंवा जे जे लोक सकाळी सकाळी एकत्र येतात त्या लोकांच्या माध्यमातून त्यांच्यासाठी स्वतःसाठी स्वर्गाचं दार उघडत असतं. आणि जे रात्री जमतात ना चौकामध्ये त्यांच्यासाठी नरकाचं दार उघडत असतं. आणि त्याच्यामुळं माणसाच्या आयुष्यामध्ये आपण असं काम केलं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून आपण काहीतरी देणं आहोत, या समाजात देणं आहोत. कारण एक स्त्री जी आहे ती एका साधू सांगत सांगत असते, ऐक ऐक साधू बुवा काय मी सांगते, लेकीच्या माहेरासाठी सासरी मी नांदते. जी आई ना आपल्या लेकीच्या माहेरासाठी सासरी नांदत असते, तसंच काम वृक्षारोपणाचं काम जे आहे ते साई योगा ग्रुपच्या माध्यमातून आणि त्यामध्ये असलेल्या सर्व सदस्यांच्या माध्यमातून होत असते की पर्यावरणाचं ऱ्हास होऊ नये यासाठी ते काय करत असतात, स्वतःला झळ देतात. जशी ती माय जी आहे आपल्या लेकीसाठी स्वतःच्या तिच्या स्वतःच्या सासरामध्ये जो तास त्रास होत असतो तो सहन करत असते, पण लेकीला समाधान देत असते. साई योगा ग्रुपचे सर्व सदस्य जे आहेत ते समाज काय म्हणेल, त्यांच्यात अवतीभोवतीचे काय म्हणतील याची काळजी करत नाही, त्यांना त्रास होत असतो, पण तरी सुद्धा सर्वसामान्य जनतेसाठी आणि समाजाच्या हितासाठी, पर्यावरणाच्या रक्षणासाठी तो त्रास सहन करून एखाद्या आईसारखं या झाडांचं वृक्षारोपण करत असतात.
सर्वप्रथम आपण इतक्या पहाटे आज रविवार असताना देखील आपण सर्वजण माझ्या आमच्या सहयोग फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन आलात, त्यासाठी सर्वांना खूप खूप धन्यवाद. विशेषतः आपले प्रशासकीय अधिकारी आहेत अय्यर साहेब, लोंढे सर, पटारे सर, कारण तीन महिन्यापासून मला वाटतं तो आचारसंहिता सुरू झालेली, त्यानंतर त्यांना अजून सुट्टी नाही. आज पहिला रविवार होता, पण तरीही ते आपल्या विनंतीला आले, त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि हे जे कार्य चालू आहे आता सर खूप वेळ झालेला आहे, मी तुमची जास्त वेळ घेणार नाही. हे जे कार्य चालू आहे सगळे सहयोग फाउंडेशन प्रत्येक सहकार्याचं तन मन धनाने ते मदत करत असतात. आपली नगरपालिका, सगळे नगराध्यक्ष, नगरसेवक, अधिकारी आपल्याला मदत करत असतात, त्याचं एक प्रतीक आहे. प्रशासकीय म्हणजे आय आयर साहेब तर आपले सदस्य आहेत सर्वच. आणि जे सांगितलंय की आपल्या सहयोग फाउंडेशनमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यापासून रोजगार रोजंदारीवर जाणारे आणि सर्व जात धर्माचे लोक आहेत, तर हे एक वेगळी एक एक उदाहरण आहे. ते सर्वांचं सहकार्यामुळे आपण हे करू शकतो. आणि आपण बघितलं की का आता झाडांचं काही महत्त्व सांगायची गरज नाही आहे, पण माझी एकच विनंती आहे की आपण वृक्षारोपण करतोय, जपतोय, आपण सर्व लोकांना सांगतो की बाबा तुम्ही वृक्ष लावा, हे करा. माझी त्याच्या पुढे विनंती, तुम्ही वृक्ष लावू नका, तुम्ही पाणी देऊ नका, फक्त झाडांना इजा करू नका. हे जरी केलं तुम्ही, कारण निसर्ग आहे, निसर्गाच्या पूर्वी आपण नव्हतो, ते आपोआप येत आहे, त्यांना तुम्ही हे करू नका. कारण आज कलियुग आहे, आज आपला मुलगा आपल्याला सांभाळेल याची गॅरंटी नाही आहे, पण हे वृक्ष आहेत हे आपल्याला जन्मापासून तर मरेपर्यंत जाताना देखील आपल्याला सरणासाठी ते देणार आहेत. तर ही एक कल्पना ठेवून आपण जर कोणी त्रास देत असेल तर तेवढं कृपया आपण सर्वांनी हे करावी. आता बोलण्यासारखं खूप आहे, पण मी आता हे करतो. आणि हे जे आपण सर्वजण आलात, दहेगावचे ग्रामस्थ असतील, साकुरी ग्रामस्थ असतील, आपण सर्वजण आलात, त्यासाठी मी पुन्हा धन्यवाद देतो. आणि एक आठवड्यातनं एक तास समाजासाठी आपण जो आहे, तुम्ही रविवारी जर त्यांना शक्य असेल त्यांनी रविवारी तर साडेसहाला येत चला, आम्हाला आमच्या हात आम्हाला मदत करा. आपण सर्व मिळून जरूर मिळून आपण आपला राहता आणि राहता परिसर आपण स्वच्छ सुंदर हरित करूया. आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.